स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात होळी पौर्णिमा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. होळीला दहन करून बालचमूसह युवकांनी बोंब मारत होळीला प्रदक्षिणा घातल्या. भारतात वसंत ऋतूमध्ये हिंदूंचा महत्त्वाचा सण होळी आहे. होळी पौर्णिमा असल्यानं इचलकरंजी शहरात मोठ्या उत्साहात होळी सण साजरा केला गेला. 2-4 दिवसांपासून घरोघरी जाऊन गोळा केलेल्या शेणी ठिकठिकाणी चौकात रचण्यात आल्या. या होळी थराच्या मधोमध एरंडाचं झाड लावण्यात आलं होतं, तर होळीभोवती रांगोळी काढण्यात आली होती. सुंदर अशा होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून पूजा करण्यात आली, तर नारळ अर्पण करत ज्येष्ठ युवकांनी अग्नी देत दहन केला. यावेळी अनेकांनी आज होळी उद्या पोळी, रावण मेला संध्याकाळी असं म्हणत बोंब मारल्या, प्रदक्षिणा घातल्या. या होळी सणामुळं सर्वांच्यामध्ये चैतन्याचं वातावरण पसरलं होतं. तालुक्यासह शहरी भागासह ग्रामीण भागात होळी दहन करताना स्पीकर लावले होते, तर चिमुकले हलगी, ताशा, डमरू ही वाद्य वाजवत जल्लोष करत होती. यावेळी त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. होळीमुळं दुर्गुणांचा नाश होतो, तर दुसऱ्या दिवशी उरलेली जी राख असते ती अंगाला लावली की अंगातले दोष रोग बरे होतात असा समज असल्यानं सर्वत्र हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पारंपरिक पद्धतीनं रीतिरिवाजानं चालत आलेले होळी सण शहरात मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात आला.